2600 ब्रास वाळू उपसा प्रकरणात एका तलाट्याचे निलंबन झाले असताना आणि सर्कलच्या निलंबनाचा प्रस्ताव मंजूर होण्याच्या प्रतीक्षेत असताना, तसेच एक तलाठी कॉल करून पैसे मागत असतानाच कॉल व्हायरल झाल्यानंतर महसूल विभागातून चांगली बातमी आली आहे. पंढरपुरातील तलाठी आणि सर्कल यांनी कडाक्याच्या थंडीत एकाच रात्री वाळू वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर जप्त केले आहेत. प्रांत अधिकारी गजानन गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली नेमलेल्या पथकाने कारवाई केली आहे. काही कर्मचारी अधिकाऱ्यांमुळे महसूल विभागाची प्रतिमा मलिन होत असताना महसूल विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांनी कडाक्याच्या थंडीत रात्रभर जागून वाळूच्या दोन वेगवेगळ्या कारवाई करत दोन ट्रॅक्टर जप्त केले आहेत. सर्कल विजय शिवशरण, तलाठी प्रशांत शिंदे, प्रमोद खंडागळे यांनी रात्रभर जागून ही कारवाई केली आहे. पहिली कारवाई कंडरे तालीम येथे करण्यात आली, तर दुसरी कारवाई गुरसाळे परिसरात करण्यात आली. वाळू माफियांना अगोदर लावलेल्या सवयीमुळे वाळू उपसा बंद होण्याचे नाव घेत नाही. संपूर्ण जिल्ह्यात पंढरपूरच्या वाळू उपसा प्रचंड गाजत असतो. महसूल विभागाची प्रतिमा मलिन होत असताना चांगले आणि कर्तव्यदक्ष तलाठी आणि सर्कल यांनी महसूल विभागाची प्रतिमा स्वच्छ करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही कारवाई सर्कल विजय शिवशरण, तलाठी प्रशांत शिंदे, प्रमोद खंडागळे, पंढरपूर सर्कलमधील सर्व कोतवाल यांनी केली आहे. जिल्हाधिकारी साहेब, 2600 ब्रास वाळू उपसा प्रकरणात सर्कल सुरवसे यांच्या निलंबनाचा प्रस्ताव आपल्या कार्यालयाकडे प्रलंबित आहे. साहेब, त्यावर लवकर निर्णय घेऊन पंढरपूर महसूल विभागाची मलिन होत असलेली प्रतिमा स्वच्छ करा, एवढीच विनंती.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.